मालेगाव जनाक्रोश मोर्चात सहभाग. चिमुकली कुमारी यज्ञा दुसाने हिच्यावर झालेल्या अमानवी अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ आज संपूर्ण मालेगाव शहर व तालुक्याच्या वतीने मालेगाव बंद पाळण्यात आला. या बंदमध्ये स्वतः सहभाग नोंदवत घटनेविरोधात तीव्र रोष व्यक्त केला. विविध सामाजिक राजकीय संघटना, वकील संघ, महिला वर्ग, लहान मुले, तरुण तरुणी तसेच शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित राहून संपूर्ण मालेगाव तालुका यावेळी एकजुटीने उभा राहिला. यावेळी रामसेतू पूल मालेगाव येथून मोर्चा सुरू होऊन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयातील निर्धारपूर्वक मार्गक्रमण करण्यात आले. त्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी सांगितले की मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेली ही घटना ही फक्त एका कुटुंबावरच नाही तर संपूर्ण समाज मनावर अमानुष जखम करणारी आहे. या बालिकेवरील अत्याचार आणि तिची निर्घृण हत्या याचा मी शब्दात वर्णन करू शकत नाही. आज मालेगाव तालुका या निर्दयी घटनेविरुद्ध एकजुटीने उभा आहे. बालिकेच्या कुटुंबाने स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली असून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याची तसेच.
एवढ्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला, तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या चार दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ एबीसीडी शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या बालिकेचं ते काही दृश्य मिळा पाहून आलं, मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आग मस्तकाला भिडलेली आहे. आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ डीवायएसपी बाविस्कर यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी एमसी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो, तुमचा धिक्कार करतो. एकीकडे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत आणि दुसरीकडे आपले डीवायएसपी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुटील कारस्थान आहे. आणि म्हणून ज्या डीवायएसपीने हे कृत्य केलेलं आहे, कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फास्ट ट्रॅक कोर्ट वरिष्ठ वकील तज्ञ देण्यात निर्णय केला आणि कोणाच्या सांगण्यावरून?